सर्वप्रथम चालू असलेला पाऊस बंद कधी होणार? तर 18 तारखेपासून महाराष्ट्रातील प्री मान्सून ॲक्टिव्हिटी एकदम कमी होणार आहे बऱ्याचशा भागातून. ठीक आहे, कारण सागराचे तापमान आता वाढलेले आहे. सायक्लॉनिक स्ट्रोम बनण्याकरता 30 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त 32 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान पाहिजे. म्हणूनच आत्ता आपण एक व्हिडिओ दिला की चक्रीवादळ बनणार, ती सिव्हिअर सायक्लॉनिक स्ट्रोम बनण्याची सुद्धा शक्यता आहे, म्हणजे चक्रीवादळ तीव्र स्वरूपाचं बनण्याची शक्यता, कारण त्याला सी सरफेस ट्रॅव्हल टाईम जास्त मिळणार आहे. समुद्रात जेवढा वेळ त्याला मिळेल तेवढं ते चक्रीवादळ ताकदवर बनेल आणि जिथे ते लँडफॉल होणार त्या जागी भयानक नुकसान करणार. ठीक आहे. <coughs> आता पुढे आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज 15 तारीख आणि 16 तारीख मे 2024 आणि 17सुद्धा पाहू, कारण 18 तारखेपासून बऱ्याचशा ठिकाणाहून पाऊस हा विड्रॉल घेईल, कमी होईल. तरीही काही ठिकाणी स्थानिक घडामोडी चालू राहतील, परंतु हा सलगचा जो पाऊस लागलेला आहे हा बंद होईल. आता बघा, आज 15 तारीख आहे, आजपर्यंतचा हवामान अंदाज तसा दिलेलाच आहे, पण परंतु परत बघा, मध्य महाराष्ट्रात म्हणजेच औरंगाबाद, जालना, बीड, अहमदनगर, त्यानंतर इकडं विदर्भात वाशिम, अकोला, बुलढाणा या भागात, जळगावचा दक्षिण भाग इथे पाऊस राहील आज. त्यानंतर चंद्रपूर, यवतमाळ, यवतमाळचा काही भाग, यवतमाळचा उत्तरेकडील नाही, यवतमाळचा दक्षिणेकडील भाग जिल्ह्याचा. त्यानंतर लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात आणि बीडमध्ये तर आपण सांगितलं, सातारा, सोलापूरमध्ये हलक्या सरी कुठेतरी येऊ शकतात आज. ठीक आहे. ह्या व्यतिरिक्त आणखी ठिकाणं जर सांगायचे झाले तर नाशिकमध्ये, ठीक आहे, नाशिकचा पूर्व भाग आणि चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरमध्ये काही भागात, ठीक आहे, सांगलीमध्ये सुद्धा काही भागात. आता बघू आपण 16 तारीख. तर 16 तारखेला आपल्याला आज 15 तारखेच्या रात्रीसुद्धा म्हणजे हे वातावरण बदलेल राहील. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात रात्रीच्या वेळेससुद्धा कदाचित पाऊस होऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर जर पाहायला गेलो आपण 16 तारखेला, 16 तारखेला आपल्याला जास्त पाऊस नाशिकमध्ये, त्यानंतर <coughs> रायगड जिल्ह्यात, तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्याला जास्त पाऊस पाहायला मिळेल. बीड जिल्ह्यात जास्त पाऊस पाहायला मिळेल. लातूरचा काही भागात जास्त पाऊस पाहायला मिळेल. चंद्रपूरच्या काही भागात जास्त पाऊस पाहायला मिळेल. आजूबाजूला बऱ्याच परिसरात आपल्याला हा हवेचा वेग वाढून हा पाऊस राहील. ठीक आहे. त्यानंतर सर्वसाधारण उद्या म्हणजे 16 तारखेला पाऊस कसा राहील, जास्त आपण सांगितलं सर्वसाधारण सगळीकडे पाऊस म्हणजे नाशिक, त्यानंतर पालघरमध्ये, ठाणे, आता पश्चिम किनारपट्टीवर सुद्धा परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, पश्चिम किनारपट्टीवर सुद्धा ह्या घडामोडी आता घडत आहे.
पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, त्यानंतर पुणे. हा पुण्याचं नाव घेतलं नाही तर पुण्यात याच्या आधीसुद्धा म्हणजे 15 तारखेला सुद्धा पुण्यात आजसुद्धा थोडाफार पावसाची शक्यता आहे. 16 तारखेला तर पाऊस पुण्यात आहे. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगर, संभाजीनगरचा दक्षिण भाग, नाशिकचा दक्षिण भाग आणि पश्चिम भाग. त्यानंतर विदर्भात बऱ्याच ठिकाणी म्हणजे विदर्भात 11 जिल्ह्यात, 11च्या 11ही जिल्ह्यात पाऊस येण्याची शक्यता आहे. जास्त कुठे 16 तारखेला तर गडचिरोलीचा दक्षिण भाग, चंद्रपूरचा दक्षिण भाग, यवतमाळचा दक्षिण भाग, ठीक आहे, इथे जास्त. आता मराठवाड्यात हिंगोली, परभणी या ठिकाणी सुद्धा 16 तारखेला पाऊस आहे. ठीक आहे. 16 तारखेला जर आपण रात्री पाहायला गेलो तर रात्रीच्या वेळेससुद्धा काही भागात म्हणजे जसं की आपण परत उच्चार होईल त्या गोष्टीचा, पण सांगली, सोलापूर, धाराशिव या भागात रात्रीच्या वेळेससुद्धा, बीडमध्ये सुद्धा काही भागात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जर आपण 17 तारखेला पाहायला गेलो, 17 तारखेला आपल्याला नाशिकमध्ये आणि पुण्यामध्ये, पुण्याचा उत्तर भाग, नाशिक, ठाणे, पालघर या भागात आपल्याला जास्त पाऊस दिसेल. नाशिकमध्ये बघा, नाशिक तालुका, पिंपळगाव बसवंत, निफाड, सिन्नर, त्यानंतर त्र्यंबकेश्वर, इगतपुरी हा जो भाग आहे या भागात पाऊस राहील. पुण्याचा उत्तर भाग जो आहे जुन्नर, नारायणगाव, घोडेगाव, मंचर, खेड, लोणावळा, वडगाव, चाकण, शिरूर हा जो भाग आहे या भागात पाऊस राहील. संभाजीनगरमध्ये, जालन्यामध्ये आणि विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावतीचा काही भाग या भागात 17 तारखेला आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे. या व्यतिरिक्त जर ठिकाणं सांगायचे झाले आपल्याला अहमदनगरमध्ये सुद्धा पाऊस राहील, सोलापूरमध्ये आणि बीडचा जो पश्चिम भाग आहे या भागात पाऊस पाहायला मिळेल आपल्याला. आणि उत्तर महाराष्ट्रात विशेषतः आता आपल्याला ॲक्टिव्हिटी फार कमी दिसत आहे, म्हणजे यात नाशिकसोबत धुळे आणि जळगावच्या काही भागात पाऊस होऊ शकतो. आणि आपण जसं सांगत आहोत की 18 तारखेला पावसात अगदी कमी राहील पाऊस, म्हणजे कुठेतरी पश्चिम किनारपट्टीवर जसं की मान्सूनच्या प्री मान्सूनच्या शेवटच्या टप्प्यात सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली, सातारा या भागात प्री मान्सून ॲक्टिव्हिटी वाढत असतात. तर संपूर्ण महाराष्ट्रातून प्री मान्सून ॲक्टिव्हिटी बंद होतील, परंतु या भागात प्री मान्सून ॲक्टिव्हिटी चालूच राहणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट करा, ठीक आहे. आणि आता जो व्हिडिओ दिला मी थोड्या वेळापूर्वी, तर त्यात मी स्पष्ट सांगितलेलं आहे की आता जून महिना कसा राहील हे आपण येणाऱ्या 2 दिवसात बोलू, ठीक आहे. पेरणीच्या तारखासुद्धा त्यानंतर आपण डिस्कस करत जाऊ. आपल्याला 2 दिवसानंतर जो व्हिडिओ बनवणार याच्यात किती क्लॅरिटी येते, किती आपण दूरपर्यंतचं सांगू शकतो, कारण फार दूरवरचा म्हणजे फार म्हणजे वर्षानंतरचे हवामान अंदाज सांगणारे काही आहे, परंतु ते तंतोतंत जुळत नाही. तर त्याच्यामुळे आपण जास्त रिस्क न घेता, कारण शेती हा विषय असा आहे की ते पेरणी हुकायला नको. सध्याच्या परिस्थितीत टार्गेट आपली पेरणी आहे, दुबार पेरणी व्हायला नाही पाहिजे, हीच एक गोष्ट आपण आता सध्या टार्गेट करणार आहोत. त्यानंतर पेरणीनंतर ही आपण हवामान अंदाज देत राहू. धन्यवाद.